मी येत आहे पुण्याच्या रास्ता पेठेत आणि आज मी तुम्हाला एक असं ठिकाण दाखवत आहे जिथे गेल्या 80 वर्षांपासून ऑथेंटिक तामिलियन फूड मिळत आहे. ही बघा, ही बिल्डिंग आहे. या बिल्डिंगवर फक्त हे एकच बोर्ड आहे, पण तरी यांच्या गुगल रिव्ह्यूजवर 2000हून जास्त रिव्ह्यूज आहेत आणि संपूर्ण पुण्यातून लोक इथे ब्रेकफास्ट, लंच आणि डिनरसाठी गर्दी करतायत. तर पुण्यातला हा तामिलियन प्रवास तुम्ही बघणार का?
आम्ही 8-10 वर्ष झाली इथे येतोय.
आम्ही लहानपणापासून इथं येत आहे.
Visiting this place since last couple of years, maybe more than 10 years plus.
जवळजवळ मी 50 वर्ष झाले हे या कॅन्टीनचा आस्वाद घेतोय.
मी जवळजवळ 15 ते 16 वर्ष जुना असतानापासून येतो इथे. दर रविवारी शक्यतो इथे असतोच. आता कात्रजवरून मी इकडे आलोय.
हॉटेल 93 वर्षापासून इथं पुण्यात आहे. Mainly it was started with the idea to help people who are coming from south.
कुठेतरी लिहून घ्या, यासारखी फिल्टर कॉफी तुम्ही आजपर्यंत पुण्यात कुठेच प्याली नसेल. जेव्हा आमचं बिल झालं तेव्हा मला कळालं की दोघा जणांमध्ये 6 ते 7 ग्लास फिल्टर कॉफी ऑलरेडी झाले आहे. तुम्ही इथे आल्यावर नक्कीच विसराल तुम्ही पुण्यात आहात का तामिळनाडूमध्ये. इतकं टेस्टी साऊथ इंडियन फूड पुण्यात फक्त इथेच मिळू शकते आणि पुण्याचे so called famous South Indian ब्रँड्सने याचा विचार केला पाहिजे. टेस्ट इथे ॲब्सल्यूट आहे, कारण इथे तुम्हाला ऑथेंटिक तामिलियन फूड मिळणार आहे. आम्ही इथे टोमॅटो उत्तपम, घी रोस्ट डोसा, इडली, मेदूवडा आणि अनलिमिटेड चटणी आणि सांबार एन्जॉय केलं. आ हा हा, रविवार जर का असा असेल तर आयुष्यात जिंकलोच समजायचं. शेवटी पोटात जागा नव्हती तरी तुपात लथपथ असलेला पायनॅपल शिरा पोटात कोंबलाच म्हणायचं. पण याचं आम्हाला अजिबात दुःख नव्हे, कारण एवढा टेस्टी आहे. परत शेवटी फिल्टर कॉफीच घेतली. इथे तुडुंब गर्दी असते ऑल टाईम ऑल डे, पण एकदा पण इथे मिसमॅनेजमेंट नाही जाणवणार. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे प्रत्येकाला प्रत्येकाचा ऑर्डर टाईम टू टाईम मिळत आहे. मी पुण्याच्या कोणत्या पण कोपऱ्यात राहत असेल तरी मी इथे एव्हरी संडे व्हिजिट करू शकतो, एवढं भारी जागा आहे. अजूनपर्यंत ही जागा सेव्ह केली नसेल तर ही व्हिडिओ तुमच्या मनात आणि इंस्टाग्रामवर ताबडतोब सेव्ह करून घ्या आणि इथे भेट द्यायला विसरू नका. पत्ता म्हणजे South Indian Mess, RastaPeth, Pune. धन्यवाद.